तर आज तो दिवस आहे ज्या दिवशी माझं बाळ रडलं होतं आणि मी हसले होते.
काय झालं माझ्या राजाला? काय झालं? नुसते हुई हुई हुई.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? माझं नाव आहे priyanka आणि स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये.
ओ
आज होता माझ्या बाळाचा बर्थडे, म्हणजे आज माझ्या बाळाला वन मंथ कंप्लीट झालेले आहे. सांगायचं म्हणजे हा वन मंथ कसा गेला समजलाच नाही. तर भरपूर लोक बर्थडे वगैरे करतात, one month, two month, three month.
माऊ, मी कशा दिसते माऊ?
तर मी पण म्हटलं थोडंसं आपण पण करावं.
कशा दिसते माऊली? माऊली कशा दिसतोय?
आई होणं जगातील सर्वात मोठं सुख आहे. ही खुशी म्हटलं सर्वांसोबत आपण शेअर करावी. ती बाळाची माऊ म्हणजे माझी मैत्रीण, आणि हा सर्व प्लॅन तिचाच होता बर्थडे वगैरे करायचा.
माऊ
ती गिफ्ट वगैरे पण घेऊन आली बाळाला. तर इथे आरू रडत होता.
करतोय.
तसं तर माझं बाळ खूप शांत आहे, पण आज त्याला झोप नाही मिळाली आणि त्याच्यामुळे तो सारखं चिडचिड चिडचिड करत होता.
आले बापले, आले बापले, आले बापले, आले बापले, आले आले.
आज रडत होता, माहिती नाही कशामुळे रडत होता.
अरे काय किरकिर करतो रे बाळा? हा किरकिर किरकिर.
बाळ रडलं रडलं आणि थोडंसं शांत झालं. शांत झाल्याच्या नंतर मग थोडंसं त्याला इथे थोडेसे व्हिडिओ वगैरे काढून घेतले. बाळ खेळतच होतं, कधी रडत होतं कधी हसत होतं, काही त्याचं काही समजत नाही. मग त्याच्यानंतर मग मनीषाने त्याला थोडंसं घेतलं तर तिच्याजवळ तो शांत झाला एकदम. मग मी थोडेसे तिचे व्हिडिओ वगैरे काढले. तर बाळाला पण म्हणजे बरं वाटत होतं, त्याच्यामुळे मग व्हिडिओ वगैरे. मग इथे झाली बड्डेची तयारी. आई आतमध्ये ताट तयार वगैरे करत होती.
गोधड्या काढल्या ते काय मध्ये काय नाही.
त्याच्यानंतर मग आई ताट घेऊन आली. मग मला ओवाळलं वगैरे. मला म्हणजे बाळालाच ओवाळायचं होतं. आणि टिक्की जो कुंक कुंकू वगैरे लावतात ना, तर ते बाळाला न लावता मला लावलं, कारण बाळाचे स्किन खूप नाजूक असते, तर त्याचं काही रॅश वगैरे होईल, त्याच्यामुळं आईने मलाच टिक्की लावली. त्यानंतर पप्पांनी पण मला ओवाळून घेतलं. पप्पाचं झाल्याच्यानंतर मग मनीषाने घेतलं, म्हणजे माझ्या मैत्रिणीने. त्याच्यानंतर मग भावानी वगैरे ओवाळून घेतलं. मग मग आम्ही केक कापायला सुरुवात केली.
दादा दादा
एका महिन्याचा बर्थडे करतात का?
मग
आता दररोज करू त्याचा.
हम्म. चुप चुप चुप. ओ ओ अरे बापरे, अरे बापरे, अरे बापले, अरे बापले, अरे बापले, अरे बापले. ओ ना.
चल,
हम्म
तुला तुला लावायचा.
हा
आता काय करायचं? तांदूळ फेकायचे.
तांदूळ फेकायचे.
हम्म इकडे पाय. ओय. झालं का? जरा
तुला दे मनीषाला.
आता तू.
धूर आणि उन्हापासून मजबूत संरक्षण. Asian Paints Ultima Protect.
बस खाली खाली बस.
घे महेश, महेश
हं? आणलं बरोबर नाही घेतलं.
बाय बाय नाही काय
ब्रेकनंतर एक महत्वाची बातमी आपण बघूया. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या मुस्लिम समाजाला देण्यात येणाऱ्या
इकडं पाय ना, इकडं जरासा.
पिल्लू इकडे बघ पिल्लू.
पाच टक्के आरक्षणाबाबतचा मागील निर्णय महाराष्ट्र सरकारनं रद्द केलेला आहे.
झोपतलाय तो. हा कापू का?
दोन हजार चौदा मध्ये एका अध्यादेशाद्वारे मुस्लिम समुदायाला विशेष मागासवर्गीय वर्ग अ श्रेणी अंतर्गत सरकारी
कट कर. काय माझा happy birthday
हा
नोकऱ्या आणि शैक्षणिक
हे गाणं
मान सरळ धर.
संस्थांमध्ये पाच टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. या अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं आणि यानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा.
दिवा ना हा लाव. थोडं काजल हात लाव, बाबूचा हात लाव.
हॅलो.
हं?
अगं त्याला आडवं धर priyanka चांगलं.
आडवं धरून कसं केक कापणार?
अय मान पाय त्याची.
मान बाय कशी व्हायला लागली तुझी?
तर केक कापायला सुरुवात केली, पण बाळ काय राहतच नव्हतं, म्हणजे तो सारखं रड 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 करत होता. तसं तर माझं बाळ खूप शांत आहे, पण आज माहिती नाही कशामुळे किरकिर किरकिर करत होतं.
त्याचा नाही हात लावला तरी चालते ग priyanka.
पण ठीक आहे,
मीच कापू का? हा तूच
हा
आज आता
काप ना.
ते काय त्याला धरता तरी येईल का?
चाकू
हा
तर इथे आम्ही केक
द्यायचा तुझ्या हातात लहान
हा
वगैरे कापून घेतला.
हातात.
धर धरा.
पण मी एक गोष्ट केली, म्हणजे candle हेच नाही केली, फुक्कच नाही मारली कॅन्डलवरती.
Birthday to you, happy birthday to you Babu, छोट्या बाबू अर्णव ना.
त्याच्यानंतर मग नंतर लक्षात आलं केक कापल्याच्या नंतर.
अरे इथं असं केलंच नाही. दोघं पण शहाणी आहेत. त्याला कापू दे.
खा आता खा.
तर इथे केक वगैरे कापून झाला.
काटू काय थोडस? नको ये.
त्यानंतर मग बाळाचे कान वगैरे टोचायला जायचं होतं, पण तो काही मी व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून मी
जे म्हणलं ते नाही
अरे बापरे,
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ॲड वगैरे नाही केलं.
झालं. धर.
बस झालं बाळा, बस बस बस.
तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल बाळाचे कान वगैरे टोचलेले. तर केक वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो होतो बाळाचे कान वगैरे टोचायला. तर असा होता माझा आजचा दिवस आणि भरपूर मज्जा वगैरे केली. बाळ रडलं, हसलं, खेळलं, झोपलं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.